हे बघून घ्या मित्रांनो, आपण जांबरगाव मार्केटला आलो, आवक खूप लागलेली आहे. बघू आपण आता निलाव चालू झालेला आहे, काय भाव जातो.
1110, 15, 20, 25, 30, 1200, 1200, 1205, 10, 15, 20, 25, 30, 1230, 35, 40, 45, 50, 55, 60, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1295.
20, 5, 15, 25, 40, 50, 60,
एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
पट्टीला 2 तास लागतील हा.
बोला.
त्या हिशोबाने द्यायचं, गडबड करायची नाही बिलकुल. हा, पट्टी द्या, पट्टी द्या, पट्टी.
700, 700, 700 पण 1000, 1005, 1005, 10, 15, 20, 25, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 1100, 1105, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 80, 85, 90, 1190, 1190.
50, 5, 15, 25, 55, 65, 75, 85, 1100, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 85,
एक वार, दोन वार, तीन वार, साई समर्थ.
हे करा 1150. पियुष, पियुष देऊन टाका एक.
1150, 55,
55, 75.
60,
60, 1190, 1200, 1205, 1205,
हा, 1200 करा, करा पियुष.
देऊन टाका तो.
1205. एक वार, दोन वार, तीन वार, पियुष.
करा 1205. हा ना.
करा 1200.
हो, ते एक्सप्रेस
1200.
1200, 1305, 10, 1310, 25, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 1385, 1385.
10, 25, 40, 50, 60, 70, 80,
एक वार, दोन वार, तीन वार, साई समर्थ.
करा साई समर्थ. करा हे चिंतामणी 1300.
चला बोला.
1300 चिंतामणी.
1325, 1325,
देऊन टाका.
एक वार.
1325.
30,
एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
करा 1200, 1225 करा.
1225, 50, 75, 1300, 1305, 10, 15, 20, 25, 30, 1330, 1330, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष शेठ.
50 करा. करा 75. 1300. 5, 15, 20, 30. करा 1230.
किती?
1230.
1230, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1300, 1300, 1300 एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
40, 50, 60, 70, 80, 90. हा करा 1300 पुरे. चिंतामणी.
वाडा घासा घास.
चला बोला.
1100, 1250, 55, 60,
1100, 1250, 55, 75, 80, 1280, 1280, 85, 90, 1300, 1305, 1310, 1310, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष.
करा पुरे करा 1300 करा. करा 1225.
चला बोला. 1225, 1225, 35, 30, 40, 1240, 75, 80, 85, 90, 1300, 1300, 1300,
30, 35, 40, 75, 80, 85, 90, 1300 करा शेटला. मला 1300. करा रवी ट्रेडर्स.
1300, एक वार, दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स.
पियुष कर.
पियुष. 1320, 1325, 1330, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1400, 1405, 1405, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष. बोला. 1205, 1225, 30, 50, 55, 75, 80, 90, 95, 1300, 1305, 10, 15, 50, 55, 60, 65, 70, 70, 75, किती? 1375, 1380, 1380, एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
1300.
बोला. 1100, 1100, 1200, 1205, 50, 55, 1300, 1305, 25, 30, 50, 55, 75, 80, 1400, 1405, 1410, 15, 20, 25, 30, 35, 1400.